श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. तुम्ही हे थंबनेल पाहून या व्हिडिओवर क्लिक केला आहे तर मी 100% एवढी गॅरंटी तुम्हाला लिहून देते. आज जी सेवा सांगणार आहे किंवा या व्हिडिओमध्ये जी माहिती आहे ती ऐकून तुम्ही जर ही सेवा केली, तुम्ही आयुष्यातील कितीही कठीण काळामध्ये असू द्यात, कितीही बिकट परिस्थिती, म्हणजे तुम्हाला तुमची परिस्थिती एक्सप्लेन पण करता येत नसेल, म्हणजे तुम्हाला समोर मार्ग दिसत नाहीये, चहू बाजूंनी तुम्ही बंधनामध्ये आहात, काय करावं मी या परिस्थितीमधून कसा बाहेर येऊ, माझं कोणी नाहीये, मला आपलं म्हणणारं कोणी नाही, प्रेमानं ज्याच्या सोबत म्हणजे बोलावं ते कोणी नाही, प्रेमाने कोणाला मिठी मारावी असं कोणी नाही. तुम्ही कितीही बिकट परिस्थितीमध्ये असू द्या, तुम्ही फक्त ही सेवा करा. कशा पद्धतीने करायची, काय नियम पाळायचे, कोणत्या वेळेत करायची, कोण कोण करू शकतो, तुम्ही वर्किंग आहात, तुम्हाला वेळ नाही, मग कसं करायचं, संकल्प करायचा का, नॉनव्हेज खायचं का, ब्रह्मचर्य पालन करायचं का, अगदी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. सुरुवातीला एक गोष्ट फक्त जाणून घ्या, कारण कोणतीही सेवा आपण करतोय तर श्रद्धा हवी, त्याच्याबद्दल विश्वास हवा. दत्त महाराज कोण आहेत बघा, तुम्ही फक्त ऐका. आणि मला असं वाटतं मी हे तुम्हाला सांगताना थोडीशी भावूक पण होईल, त्याबद्दल सॉरी. जेव्हा भावूक होईल तेव्हा व्हिडिओ क्लोज करेल, जेव्हा नॉर्मल होईल त्याच्यानंतर परत राहिलेला पुढचा शूट करेल. भगवान दत्तात्रेय म्हणजे गुरु परंपराचे मूळपीठ, त्रिदेवांचे एकत्रित केंद्रीभूत सामर्थ्य, कृपेचा अक्षय स्रोत, वरदानांचे भांडार, त्यांच्या अंचित्य पुण्यप्रभाव समस्त विश्वाला अंतर्बाह्य व्यापून आहे. ते स्मर्तृगामी आहेत, शुद्ध भक्तीला वश होणारे आहेत, शीघ्र प्रसन्न होणारे आहेत. त्यांच्या पूजेने सौभाग्य प्राप्ती होते, त्यांच्या नामस्मरणाने अंतकरण शुद्ध होते, त्यांच्या भजनाने भवपाश तुटतात, त्यांच्या भक्तीने चारी पुरुषार्थ सिद्ध होतात, भक्तांचे सदैव कल्याण करतात, त्यांच्या कृपेने सर्व मंगल होते. म्हणून सद्भावाने दत्त महाराजांची भक्ती करा. आणि खरंच तुम्हाला अगदी म्हणजे कळकळीपासून सांगते, सर्व काही आयुष्यात संपले फक्त माझ्या एका सांगण्याने, फक्त विश्वास ठेवून एक वर्ष प्रत्येक महिन्याला गुरुचरित्राचं पारायण करा. काहीही परिस्थिती असू द्या, तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथ घेणं शक्य नसेल, दत्त सेवेकरी माझा इंस्टाग्राम ID आहे, तुम्ही मला तिथे सांगा, मी तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथ देईल. ज्यांना कोणाला सेवा करायची आहे पण ते घेऊ शकत नाहीत तो ग्रंथ, मी स्वतः कुरिअर चार्ज देईल, मी गुरुचरित्र ग्रंथ घेऊन तुम्हाला देईल, तुम्हाला ज्याची सेवा करायची आहे. पण असं नाही की असून सुद्धा तुम्ही घेताय आणि मजाक, मग खरंच तुम्हाला करायचंय आणि तुमची तेवढी पण कॅपॅसिटी नाहीये, मी तुम्हाला देईल. आणि एक वर्षामध्ये तुम्ही बघाल की तुम्ही आज जिथे आहात त्याच्या 100 पट पुढे तुम्ही आहात. आणि त्याच सोबत तुम्ही आयुष्यात सक्सेसफुल नाहीत, महाराजांची कृपा, महाराजांचा आशीर्वाद तुमच्यासोबत आहे. ठीक आहे, तुम्हाला गुरुचरित्र पारायण करणं शक्य नाही, काहीतरी अडचणी आहेत, काहीतरी प्रॉब्लेम आहे, शक्य नाहीये. तुम्ही गुरुचरित्रातील 14वा अध्याय हा ज्या आपण कठीण परिस्थितीमध्ये आहोत त्यातून बाहेर येण्यासाठी पठण करा. आणि गुरुचरित्रातील 18वा अध्याय हा आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी करा. बघा, बऱ्याच वेळेला असं होतं की आपली परिस्थिती नॉर्मल असते, खाऊन पिऊन आपण सुखी असतो, पण सतत आर्थिक नुकसान होतं, सतत आर्थिक नुकसान होतं, आजारपण येतं, आजारपणाला पैसा जातो, घरामध्ये आपला मुलगा असेल, मुलगी असेल, आपले मिस्टर असेल, एखादी व्यक्ती असेल, ती सतत पैसे उडवते, म्हणजे गरज नसताना पैशाचं नुकसान होतं. मग कुठेतरी ना आपला आत्मा जो आहे तो तळतळतो, किंवा आपण कोणाला मदत म्हणून पैसे दिलेले आहेत, समोरची व्यक्ती परत देत नाहीये, त्यावेळेला आपला आत्मा तडपडतो की माझ्या मेहनतीचे पैसे आहेत किंवा मी कष्ट करते, मी मेहनत करते, पण मला नशिबाची साथ मिळत नाहीये. तर अशा वेळेला 18व्या अध्यायाचं पठण करा. गुरुचरित्रातील 14वा व 18वा अध्याय हे म्हणजे ना आपल्या आयुष्यासाठी एक वरदान आहेत. जे गुरुचरित्राचं संपूर्ण पारायण करू शकत नाहीत, हे 2 अध्याय आपल्या नित्यसेवेमध्ये पठण करा, वाचन करा आणि मग बघा की आपलं आयुष्य कसं बदलतं. फक्त मी सांगितलं म्हणून घेतलं पुस्तक आणि ते वाचलं, महाराज तुमच्या समोर उभा राहणार, तुमचं सगळं हे करणार, परत 21 दिवस झाले की तुम्ही म्हणणार मी तर ताई तुम्ही सेवा सांगितली होती, काहीच नाही झालं, हे नाही चालणार. इथे काय ना, फक्त भक्ती, फक्त अंतकरण शुद्ध आणि या अंतकरणातून महाराजांचं नाव. 24 तास सेवा करू नका, 12 तास सेवा करू नका, तुम्ही काहीच करू नका, फक्त दिवसातून एक वेळा महाराजांचं नाव घ्या, पण ते अंतकरणातून घ्या. महाराज तुमच्या प्रत्येक हाकेला प्रतिसाद देतील, महाराज तुमच्या क्षणोक्षणी सोबत राहतील, पण तेवढं अंतकरण शुद्ध हवं आणि महाराजांशी तेवढ्या भक्तीने आपण जुडायला हवं की एक वेळा जर आपण त्यांचं नाव घेतलं तर ते डायरेक्ट त्यांच्या हृदयापर्यंत पोचायला हवं आणि महाराज मजबूर व्हायला हवेत की माझा हा भक्त एवढ्या तळमळीने मला हाक मारतोय तर त्याच्या हाकेला मला प्रतिसाद द्यायला हवा. आता गुरुचरित्रातील 14वा अध्याय, 18वा अध्याय वाचन करायचा, मग रोज गुरुचरित्र ग्रंथ काढायचा, त्यातील 14वा अध्याय वाचायचा किंवा 18वा अध्याय वाचायचा का? नाही.
हे असं छोटंसं पुस्तक मिळतं. आता हा फ्रंट कॅमेरा आहे, तुम्हाला उलट दिसत असेल, पण हा गुरुचरित्रातील 18वा अध्याय आहे. मी 18वा अध्याय वाचते, माझे मिस्टर गुरुचरित्रातील 14वा अध्याय वाचतात. 12 महिने, 12 महिने. आता माझे मिस्टर बाहेरगावी गेलेले आहेत, तर 14वा जो अध्याय त्याचं जे पुस्तक आहे छोटं ते सोबत घेऊन गेलेले आहेत. दिवसभर ते ऑफिसला जातात, जे काही त्यांचे तिथे कामं आहेत ते करतात आणि रात्री हॉटेलवर रूमला गेल्यानंतर तिथे फ्रेश वगैरे होऊन हा अध्याय वाचतात आणि झोपी जातात. जर सकाळी वाचायला जमलं नाही तर, पण 14वा हा अध्याय हा वाचतात. 12 महिने जिथे कुठे जातील तिथे सोबत नेतात आणि तो वाचतात. त्या पद्धतीने हे छोटं छोटं पुस्तक आहे. याच्यामध्ये 18वा अध्याय, 14वा अध्याय आहे. खूप छोटे छोटे अध्याय आहेत. बघा, हा जो 18वा अध्याय आहे आता हा फक्त 74 ओव्यांचा आहे. 10 मिनिटं खूप झाले वाचनासाठी, किंवा तुमची वाचनाच्या स्पीडवर आहे 15 मिनिटं तुम्ही पकडा किंवा 10 मिनिटापेक्षाही कमी वेळ जर स्पीड आपली चांगली असेल तर. याच्यासाठी कोणतीही पूजा मांडणी नाही. देवघरासमोर बसायचं, देवासमोर दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि हे पठण करायचा. तुम्हाला 14वा पठण करायचा असेल तर 14वा करा, 18वा पठण करायचा असेल तर 18वा करा किंवा दोन्हीही करा. आता एक येतं संकल्प करायचा का? काही गरज नाही. तुम्ही फक्त महाराजांना शरण जा आणि सेवा करा. तुम्हाला महाराजांजवळ काही मागायची सुद्धा गरज पडणार नाही. एवढं सगळं महाराज तुम्हाला देतील. तुम्हाला प्रश्न पडेल की आता मी महाराज तुमच्याकडे मागू काय? फक्त विश्वासाने सगळं महाराजांवर सोडा, त्यांना शरण जा आणि या अध्यायांचं पठण करा. किती दिवस करायचं? कायम करा, पण ठीक आहे, तुम्हाला किती दिवस करायचं, तुम्ही 40 दिवस करा, 3 महिने करा, 6 महिने करा, 21 दिवस करा, पण करा. कारण ही दैवीय शक्तीच आहे जी आपण ज्या आता परिस्थितीमध्ये आहोत त्यातून आपल्याला बाहेर काढू शकते. बघा, आपण जेव्हा आपलं दुःख, आपल्या ज्या संकट आहे ते एखाद्याला सांगतो, तेव्हा ती व्यक्ती जोपर्यंत आपल्यासोबत चांगली असते, गोडगोड असते, तोपर्यंत आपल्या दुःखात सहभागी होते. पण त्यानंतर जेव्हा त्या व्यक्तीसोबत आपलं काही खटकलं तर जे रडून ऐकलेलं असतं ते हसून लोकांना सांगते. पण आपले भगवंत, आपले देव, ज्यांना आपण म्हणजे आपले गुरु मानतो किंवा ज्यांची भक्ती करतो, त्यांना जर आपण एखादी गोष्ट सांगितली तर ते आपल्या समस्येचा, आपल्या संकटाचा कधी अपमान करत नाहीत किंवा हसी मजाक उडवत नाहीत. या उलट ते त्या परिस्थितीमधून आपल्याला बाहेर काढण्यासाठी मदत करतात. त्यामुळे मी तुम्हाला नेहमी सांगत असते, काही संकट असतील ना, महाराजांना शरण जा, त्यांना सगळं सांगा. आता हे कधी वाचायचं? तुम्ही सकाळी स्नान झालं, देवपूजा झालेली असो नसो, देवघरासमोर दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, आपलं हे वाचन करायचं आणि आपल्या ऑफिसला कामाला जे काही कामं असतील ते करायची. त्यानंतर दुसरी उत्तम वेळ वाचनाची ती म्हणजे संध्याकाळची दिवे लागण्याची वेळ. त्याही नंतर तुम्हाला शक्य नसेल तर मी सांगितल्याप्रमाणे माझ्या मिस्टरांसारखं रात्री ऑफिसवरून घरी आल्यानंतर फ्रेश वगैरे व्हा, त्यानंतर हे वाचा आणि मग झोपी जा, हेही तुम्ही करू शकता. आता हे जेव्हा आपण संकल्पयुक्त सेवा करतो, तुम्ही संकल्पयुक्त करत आहात तर त्यावेळेला नॉनव्हेज खायचं नसतं. आणि दत्त महाराजांच्या सेवेमध्ये तर नॉनव्हेज म्हणजे अलाउडच नाहीये, अलाउडच नाहीये. पण तुम्हाला सेवा करायची, मग मी फक्त नॉनव्हेज सोडू शकत नाही म्हणून तुम्ही सेवा नाही करायची का? करा, तसं तर सोडा पण करा. मग काय करू शकता, सकाळी स्नान झालं की अगोदर आपला हा 14वा किंवा 18वा अध्याय वाचून घ्या, दिवसभर तुम्हाला काय करायचं ते करा. पण परत एकदा सांगते, दत्त सेवेमध्ये नॉनव्हेज अलाउड नाही, नॉनव्हेज वर्ज्य करा. पण बरेच जण काय होतं की नॉनव्हेज वर्ज्य म्हणून सेवाच करत नाही, मग असं करू नका. मग त्याच्यासाठी हा ऑप्शन सांगितला आहे, हे करू शकता. ब्रह्मचर्याचं पालन करायची गरज नाही. तुम्ही कुठे गावाला वगैरे गेला तिथे पण तुम्ही वाचू शकता, आपल्या घरातील मुलं वाचू शकता, दादा वाचू शकता, ताई वाचू शकता, विधवा स्त्रिया वाचू शकता, लग्न झालेले वाचू शकता, लग्न न झालेले वाचू शकता. अगदी प्रत्येक जण हे अध्याय आहेत, ही जी सेवा आहे ते करू शकतात, कारण हे आपले गुरु आहेत, ब्रह्मांड नायक आहेत, महाराज आहेत. त्यांची सेवा करण्यासाठी कोणालाही मी करू शकते का, तू करू शकते का असा भेदभाव करण्याची गरज नाही. अगदी प्रत्येक जण महाराजांची सेवा करू शकतो. तर हे छोटंसं जे पुस्तक आहे जिथे पूजा साहित्य मिळतं तिथे सुद्धा तुम्हाला उपलब्ध होईल. बघा, फक्त 10 रुपयांचं आहे. किंवा जिथे ग्रंथ वगैरे मिळतात तर त्या जागी तुम्हाला हे जे असं पुस्तक आहे ते मिळून जाईल. असंच एक 14व्या अध्यायाचं तुम्ही घेऊ शकता आणि हे 18व्या अध्यायाचं, किंवा आता ना 14वा आणि 18वा असा छोट्याशा एका पुस्तकामध्ये मिक्स आहे, दोन्ही एकत्र आहे, तसं सुद्धा पुस्तक आहे, ते पण तुम्ही घेऊ शकता. ते कितीला मला लक्षात नाही येत, पण मी ते घेतलं होतं, माझ्या आईसाठी घेतलं होतं, दोन्ही मिक्स 14वा 18 मी तिला ते दिलं आहे. तर ते घेऊ शकता तुम्ही, ते 2 अध्याय वाचू शकता. अशा पद्धतीने आपल्याला ही सेवा करायची आहे. फक्त श्रद्धेने करा, विश्वासाने करा. भगवान म्हणजे आपल्या दत्तात्रेयांची, दत्त महाराजांची कृपा 100% प्राप्त होईल, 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 1000% होईल. कारण मी आहे, माझ्यासोबत महाराज आहेत, होईल 100% सगळं व्यवस्थित होईल. फक्त श्रद्धेने करा आणि संयम ठेवा, विश्वास डगमगू देऊ नका. श्री स्वामी समर्थ.